डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे वस्त्रहरण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 31 ऑगस्ट 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. हे वस्त्रहरण त्यांचं आहे जे स्वतःला निस्वार्थी, निरपेक्ष आणि तटस्थ मानतात, पण कधीतरी अशी वेळ येते की यांना स्वतःच्या स्वार्थापोटी कुणाची तरी चुकीची असली तरी बाजू ओढावी लागते आणि अशा माणसांचे मुखवटे गळून पडतात, त्यांच्याकडूनच त्यांचं वस्त्रहरण होतं. यावरतीच भाष्य करणारी, या प्रवृत्तीवरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वस्त्रहरण. जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते, जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते. ही उदाहरणं ह्या ओळी ऐकल्यानंतर तुमच्या चेहऱ्यासमोर, नजरेसमोर येऊ लागलेली असतील, नसती आली तर ती अजून ठळकपणे यावीत याच्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते, जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते. ही प्रक्रिया कशी होते हे सांगणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एक एक वस्त्र उतरत जाते, एक एक वस्त्र उतरत जाते, जरी कितीही वरून घातली जाते बुरखा सोजवळपणाचा.
एक एक वस्त्र उतरत जाते, जरी कितीही वरून घातले जाते, आपले आपल्याच हाताने वस्त्रहरण करून घेतले जाते, आपलेच आपल्या हाताने वस्त्रहरण करून घेतले जाते, वस्त्रहरण करून घेतले जाते. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. एक एक वस्त्र उतरत जाते, एक एक वस्त्र उतरत जाते, जरी कितीही वरून घातले जाते, आपलेच आपल्या हाताने वस्त्रहरण करून घेतले जाते, आपलेच आपल्या हाताने वस्त्रहरण करून घेतले जाते, वस्त्रहरण करून घेतले जाते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. ते ते बाहेर पडत जाते, ते ते बाहेर पडत जाते, जे जे आतमध्ये साठलेले आहे. ते ते बाहेर पडत जाते, जे जे आतमध्ये साठलेले आहे. नशा उतरल्यावर कळते, आपले तर सगळेच फिटलेले आहे. नशा उतरल्यावर कळते, आपले तर सगळेच फिटलेले आहे, आपले तर सगळेच फिटलेले आहे. कुणाकडून? स्वतःच्या स्वार्थाकडून. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. ते ते बाहेर पडत जाते, ते ते बाहेर पडत जाते, जे जे आतमध्ये साठलेले आहे. ते ते बाहेर पडत जाते, जे जे आतमध्ये साठलेले आहे. आणि नशा उतरल्यावर कळते, आपले तर सगळेच फिटलेले आहे. नशा उतरल्यावर कळते, आपले तर सगळेच फिटलेले आहे, आपले तर सगळेच फिटलेले आहे, आपले तर सगळेच फिटलेले आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वस्त्रहरण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.